आपले तर खूपच तुम्हाला इथं दुकान चालू चार बाबांनी कोण कसं काय झालं? नाही
पाहतो ना माझा जातो.
दर्शन कुठे गेले? तर मित्रांनो पाहणार सगळे तर मित्रांनो पाहणार सगळे जात आहे. बघू शकता मस्तपैकी सुंदरसा असा let's go.
व्हिडिओ कोणी बनवत नाही.
बघू शकता मित्रांनो, खूप सुंदरसा असा आमचा लल्लू ना लुल्लू दिल्ली बघे कुठे ए कॅमेरा कसा काय झाला ह्यो? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही मॉलमध्ये सध्या.
मोबाईल पडले बाहेर
तर खूप सुंदरसा असा आम्हाला फील येते. आम्ही सध्या स्वीट मॉलमध्ये आणि अतिशय सुंदरसा ज्याला माहिती आहे ना पटपट झाला फक्त मला माहित नाही, मी फक्त सोबत सोबत जाणार आहे.
लोक दाखवणार स्वतः कोण कोण पाहणार आहे.
<laughs> हा ते पण आहे का हा दर्शन बाई हे केलेले आहे. अरे हे काय हे कुठे फिरू राहिले? अरे अरे मला तर येऊ द्या बापांनो. अरे किती लवकर आलो.
तरी आता मीना बाजार के आसपास.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही परत पोचलेलो आहे मूवी बघायला. तर संध्याकाळचे साडेसहा झालेले आहेत. तर आम्ही सध्या एक चित्रपट बघायला आलेलो आहे. चित्रपटाचं नाव आहे Avatar three. Oh my God. अतिशय दुकान बघू शकता तुम्ही. ये शेक शेक खरगोश. सध्या आम्ही पोहोचलेलो आहे मस्तपैकी. लवकर आलो नाही अरे
उशीर आला.
<laughs> आदर्श आणि मी अतिशय थंडगार वातावरण मित्रांनो. इथं काय आहे? इथं काय नाम नाम किती मोकळा पीस दिला आहे. काहीतरी इव्हेंट वगैरे होता तिथं मध्ये. अरे बापरे, माय व
थोडं मागे.
अरे किती खतरनाक दिसून राहिले हा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे किती और किती दिसून राहिले एक. इथं पण तुम्ही रजिस्टर बघू शकता मित्रांनो, पण इथले जे प्राइस बघता ना तुम्ही हैरान असाल.
आपला उशीर झाला.
आणि आपला उशीर झालेला आहे, सॉरी.
सरळ सरळ.
तर इथं आलेले मित्रांनो, तुम्ही बघू शकता बा
म्हणजे काय मोबाईल काय
थ्री डी गॉगल आहे काय, थ्री डी गॉगल. तर आता आतमध्ये जायचंय. ओ my God, आपलं तीच सीट कोण भेटते काय माहित.
ते हिरवं निळं असते ना, ते ते वाले काय
मित्रांनो कसं काय झालं
थ्री डी वगैरे पाहिले तो हिरवं निळं
आम्हाला वाटलंच होतं तो
थ्री डी गॉगल पण
हा काय
नसेल नेला म्हणून, वाटलंच होतं चष्मा नसेल नेला म्हणून.
नाही नाही सहसा मी पाहतो ना, आत असतात लोक, तिथं पुढे असतात.
अच्छा इथं
आता जे
फौजी का मिशन है देश की सुरक्षा और कंट्री delight.
हा picture
Our passion is relentless.
मित्रांनो मग काय
Our expression is authentic.
काय मला आता साधा तिकीट काढला तुम्ही लोक
नाही नाही पण सातशेच होता ना.
The all-new Oppo Find X nine series.
असं पण हे चारशे रुपये
Make your moment.
नाही, इथे साधं होतं ना, साधं होतं त्याच्यापेक्षा.
काहीच फरक नाही, काहीच फरक नाही.
मला काय समजू राहिलं नाही,
झंझनाहट से जल्द आराम पाएं।
हे लोकांना आणलं की नाही काय मला
सेंसोडाइन रैपिड रिलीफ के साथ।
बघे पाहू दे एकदा
हा
तिकडे बाय. आम्ही पहिल्यांदा आलेलो आहे अवतार बघायला. <laughs> आमचं ऑफिस आहे स्वतःच. <laughs>
अवतार पण काय संबंध?
कस्टमर बघू शकता किती मध्ये आलेले मित्रांनो. पाचशे रुपये तिकीट आणखी चालू आहे.
पूर्ण पैसे वसूल कर.
<laughs> पाचशे रुपये किती रुपये झाले सर? पाचशे रुपये किती रुपये झाले सीट आहे.
हो, चांगलं जास्त पाहिजे.
धंदा चालू करायचा मित्रांनो आपला. तुम्ही बघू शकता मी किती बेकार दिसू राहिलो.
मग आता काय,
कसा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला थ्री डीचा?
अजून सुरू नाही झालेला, चष्मा जास्त होतो ना माझा, तो पण पूर्ण काळा आहे.
मेडशेवाल्याला काय निरोप?
पैसे कमवा आणि पिक्चर पाहायला या. बस ऐका.
काय जनगणना ना. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता राष्ट्र राष्ट्रगीतचा टाइम झालेला आहे. चष्मा.
Bharat भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा विंध्य हिमाचल यमुना नामे गावे. तर मित्रांनो, जनगण झालेले आहे.
The reason?
तर आता पिक्चर चालू होणार आहे दहा मिनिटात.
A question no one could answer.
तुम्ही बघू शकता, चष्मा घालून.
चेस कर.
Movie first. Food first.
बरं, थ्री डी कोण वाटत नाही पण थ्री डी चष्मा आहे का पण नेमका?
काय काय थ्री डी व्हिडिओ पाहिजे ना.
Movies, then food.
चष्मा रे, तर ते दिसतं का पण तसं?
Food, then movies.
चल.
Weapons drawn, peace gone.
मला काय फरक नाही वाटत, प्लास्टिक चष्मा आहे.
Why war over dining and movie plans when you can mix both with
हा. का बघ, याच्यात अशा उभ्या रेषा, याच्यात आडव्या रेषा.
पण दिसत का नाही आपल्याला
Foodies? The best of food coupled with the best
video three D पाहिजे ना.
समोर?
of movies.
हा, याच्यात पण लावता येत actually.
Say bye to just movies.
होतं का पण तसं?
हा,
हम्म, फरक पडतो.
कसं पण
फक्त नाही
Switch to
तो कधी पाहिला का थ्री डी?
का हे अंधारात राहील.
गेली कधी थ्री डी मध्ये गेली का?
मग मी पाहिला होता. मी कोणता थ्री डी कोणता पाहिला होता?
हा
तो कारचा कोणता पिक्चर आहे?
Both sides surrender happily ever after
त्याची सिरीज आहे कारची.
काय
to Foodies.
कारची सिरीज आहे. त्याचा दहावा पार्ट होता, तो बघितला.
दहावा पार्ट, तीनच पार्ट आलेले, दहावा पार्ट पाहिला.
नाही, कारचा हॉलिवूडचा.
हा ना, हा ना, कारचे तीनच पार्ट आलेले, तीनच आहे.
नाही नाही. अरे नाही, लय मोठी सिरीज आहे.
दहावा पार्ट नाही आला, तीनच पार्ट आले.
ते टकला असतो त्याच्यात एक हिरो.
हा? हा?
हिरो टकला असतो.
कार नाही रे, फास्ट अँड फ्युरियस आहे कार.
हा.
हा, फास्ट अँड फ्युरी
त्याचा हा, त्याचा दहावा पार्ट मी ना पाहिला होता.
दहावा पार्ट पाहिला, ते पण थिएटरवर.
हा, वडोदरा, गुजरात.
माय तिकीट किट काढलं मॅडम तुम्ही?
तो स्पॉन्सर इव्हेंट.
शी बाब्या, स्पॉन्सर नाही आली इथे.
प्रोजेक्ट सक्सेसफुल.
अरे माय गॉड मित्रांनो, तुम्ही बघू शकता, माय गॉड,
तुम्हाला चांगली सर थ्री
काय काय खतरनाक three D,
P C म्हणजे subtitle
three D coming soon.
ते. हा, सबटायटल असताना खाली ते पाहायला
बरं, आपण बडबड केली तर कोणी काही हे करू शकतो ना आपलं?
लोक मारतील.
मारते नाही पण कंप्लीट करू शकतो ना?
हम्म.
हम्म.
तुझ्या सगळ्यात पहिले बनवत होते.
हे पण थ्री डी मध्ये काय.
ठीक आहे मित्रांनो, हे अर्धा घंट्यापासून चालू, सॉरी, वीस वीस मिनिटापासून चालू आहे, बघू शकता. बाब्या बाब्या.
Waking up to this, not too shabby.
तर मित्रांनो, ही साधी स्क्रीन आहे आणि चष्मा तुम्ही बघा, वाटतं थ्री डी. तर रात्र खूप झालेली मित्रांनो.
बंद कर, बंद कर.
सिरियसली मित्रांनो, किती भयंकर आणि तुम्हाला सांगू शकत नाही मी. ओ my God मित्रांनो, असं वाटू राहिलं डायरेक्ट ते चित्र समोर उडू राहिलं हवेत, एवढं थ्री डी वाटू राहिलं डायरेक्ट. ते येतात काय बाहेर आमच्या? अरे होय का, ती चोच बाहेर आली ते मित्रांनो. हे पहा, याच्यात बघा, चष्मात बघा, चष्मा. आता पण ते असं वाटतं की ते जवळ आहे का आपल्या, बघा.
हे पहा, हे पहा, आता पहा, आता पहा, असं वाटतं ते आपल्या जवळच आहे का?
मजा ही आ गया भाई,
असं तुम्हाला दिसणार नाही बरं, असं अंदाज अंदाज दिसणार.
तू नंतर वाटत ते बोलणं करते.
बड़ा जबरदस्त है.
तर मित्रांनो, फायनली पिक्चर चालू झालेला आहे, इंटरव्ह्यू खतम झालेला आहे.
देख लिया तुझे?
आदर्श इकडं पाहिजे.
अच्छा जच रहा है तुम पर. दिखा दिया तू भी कौन है?
लागला का?
दिख रहा है।
हा, बाहेर आहे ना, ते कॉलर बोलतो.
काम नहीं है, टेस्ट और झाग तो देता हूं ना. प्लीज. हाँ. कम प्रॉब्लम्स हो तो चुनो गम एक्सपर्ट, भारत का गम एक्सपर्ट.
इंटरवल ऑर्डर का नाही केलं की?
कंटाळायला गेलो होतो, साडेसातशे रुपये म्हणे राहिले.
साडेसातशे रुपयाच आहे ना मला ते. मी आणले चार पॅकेट आणले कुरकुरेचे. लागू दे इंटेरियर, इंटेरियर तर लागू दे. इंटेरियर लागले की मजा आहे. बाब्याचं कोण मला असं वाटतं डोकं दुखू राहिलं,
हा, झोप आता.
डोकं दुखू राहिलं ना.
झोप झोप आता उद्या काय.
आ, ते दात बरं आहे का आता? है ना, आता दात करत काम नाही म्हणते ते.
तिथेच काम झालं.
हा, सात आठ हजार रुपये. ओके, पाणी कोणाचं आहे?
इस टीवी की पिक्चर क्वालिटी सबसे बेस्ट.
आम्ही आणले.
तो सेम ही लग रहे हैं यार.
लोक काय करू राहिले मागचे?
एक्सक्यूज मी, जी हाँ, मैं दो साल पहले ही आया.
आप अरे ये तो वही है जिन्होंने मेरा पहला लैपटॉप लेने में मदद की थी.
<laughs> प्रायव्हसी असते ते माणूस बाय.
And it's good that I trusted you, क्योंकि वो लैपटॉप अब तक चलता है.
तर फायनली आपलं आलेलं आहे पॉपकॉर्न.
लेकिन इस बार आप सर पर भी ट्रस्ट कर सकते Is that about the deal?
<laughs> तर थोड्या वेळात आपलं Popcorn येणार आहे.
Let's go with it then.
ऑर्डर केलेले आहे आपण. सातशे रुपयाचं पॉपकॉर्न आहे आपलं.
मैं जो बोल रहा था तब तो
नहीं रुक जाओ, नहीं नहीं रुक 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 रुक, चलो अभी अंदर जाओ क्योंकि बाहर बहुत खतरा है.
नहीं, मुझे एवा माँ को बुलाना होगा.
पानी के अंदर उनसे जुड़ोगी तो जान जाएगी. ये नहीं कर सकती, हम यहाँ से निकलना होगा.
तर फायनल दोस्तो मित्रांनो, पिक्चर खूप सुंदर होता.
चल तो काय आता घरी जायचा.
पिक्चर आम्हाला आवडलेला आहे. आता आम्ही जातोय घरी. जसं तुम्ही बघू शकता फॅमिली, आम्हाला पिक्चर भारी वाटलेला आहे.
कसं वाटलं तुम्हाला? मला तर बघायला
मग तर त्याचा दु- पहिला जो दुसरा पार्ट होता ना,
आता पाहायलाच नाही बरोबर.
नाही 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 दुसरा दुसरा जो पार्ट आहे ना त्याच्या समोरचा दाखवला.
आठवत नाही.
हा बस त्याच्यासमोर. तर मित्रांनो, डबा आम्ही घेतलेला आहे. इथं बघू शकतो तुम्ही, सोळा जानेवारीला अगं बाई सुनबाई काय म्हणते सासूबाई असा मूवी चित्रपट सोळा जानेवारीला रिलीज होणार आहे. तर आम्ही जाते खाली आता, चला भेटू पुढच्या ब्लॉगला. मित्रांनो, फायनली अकरा साडे अकरा होऊ आलेले, आमचं पिक्चर झालं नाही पाहिना. सध्या आता आम्ही जाते घरी. तुम्ही बघू शकता आदर्श इथे.
आणि पिक्चर खूप भारी होता, थ्री डी मध्ये बघितला. हे थ्री डी झालं का? डोळे पकडले का आपले? डोळे आमचे ॲक्च्युली खराब झालेले आणि डोकं दुखू राहिलं आमचं भयानक, खूप खतरनाक काम झालेलं आहे. चष्मा घालून पिक्चर पाहिना म्हणजे थोडं डेंजर काम आहे. तर हे दोघं जणी खाली उतरलेले आहे, तुम्ही बघू शकता हे खाली गेलेले आहेत. बाबा काय करायचं? हा अरे घरी जायला शरीराला हाकायला मोठं खाय प्यायला नाही ते. तर मित्रांनो मागच्या आपण आलो होतो हत्तीचं काहीतरी होतं, तुम्ही यावेळेस बघू शकता एलियन जादू कोई मिल गया. आम्ही लावतो.
घरी जायचं का काही
हा घरी जा घरी जा. अरे हजार रुपयाला भेटतो बूट चांगला.
भेटतो
हा
तिथंच भेटतो सगळं आपलं.
तर चांगलाच घ्यायचा घ्यायचा मस्त पैकी. तर फायनली खालचा अँगलच बरं आहे आपला. आम्ही एक्सिलेटरवर आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. मागून कोणी आलं तर लगेच मोबाईल खाली घ्यायला लागतो माहिती आहे का, बॅकग्राऊंडमध्ये न दिसला पाहिजे कोणी. गाडी पण वाढलेली खूप. तर रात्री पण तुम्हाला इथं दुकान चालू दिसतील मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे पण इथं माणूस बसलेला आहे, दुकान चालूच आहे इथं पण. तर आपण वरून बघितलं तर हा सीन आहे तो बघा, एलियन बघा किती मोठा आहे, किती भारी सीन केलेला आहे. तर आता आम्ही जाते पिसटलेला पिक्चर पाहून आलो आम्ही, <laughs> डोकं हँग झाला आमचं. चला आता लवकर, आता हे सीवूडचं स्टेशन आहे, सीवूडचं पूर्ण स्टेशन आहे, सीवूडच्या बाहेर जायचं आहे, तिथून घरी जायचं आता लवकरात लवकर. तर फायनली आम्ही सगळ्यांना आयटो केलेला आहे. आता आम्ही जात आहे घरी प्रॉपर. प्रगतीनं सगळा, प्रगतीने काहीच खर्च केला नाही, सगळा खर्च आदरचा होता, बँगलोर आला होता.
मी खर्च केला होता, मी शेंगदाणे घेऊन गेली होती, वाटाणे घेऊन गेली होती, पण त्यांनी अलाउड नाही केलं.
तर आता इथून जायचं घरी, आता इथून जायचा खर्च प्रगतीचा आहे फक्त, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता आम्ही सध्या आयटोमध्ये
मी खर्च केला होता, मी खर्च केला होता, वाटाणे शेंगदाणे घेऊन गेली होती, पण त्यांनी अलाउड नाही केलं.
तिनं खाणं पिणं आणलं होतं, दप्तरात भरून आणलं, दप्तरात भरून बॅगेत भरून त्या लोकांनी पाहिलं आणि चेक केलं, दिसलं माझ्या बॅगेत होतं, माझ्या बॅगेत खाली ठेवलं, त्याच्यामुळे मग ते दिसलंच नाही. आणि मग दिसलं हे काय ना.
तू दिसायला लागला त्याच्यात.
<laughs> तर
मोबाईल गेला मी असं मारणार ना की चाललं जाईल मोबाईल.
फायनली मित्र आम्ही पिक्चर बघितलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आयटो आलेला आहे, ऑटोवाला बघा समोर आहे, ऑटोवाला चालला
येऊ टाकलं ना का ज्याला अर्धा पिक्चर मध्ये कळलंच नाही काय चाललं.
नाही. पिक्चर खाली खतरनाक पिक्चर होता मित्रांनो.
इथं इथं इथं.
लोक फायनल.
मित्रांनो फायनली बेलापूरचा किल्ला आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
म्युन्सिपाल्टी ते.
हा तेच तेच किल्लाच म्हणतात त्याला आज प्रकारचा. आणि मोठे मोठे बिल्डिंग आहे बेलापूरच्या. आता आम्ही हायवे टच आहे सध्या. हे दोघ जण इथं बघा बसलेले आहेत पद्धतशीर. आयटो येण्याचं कारण तेच आहे की
माझ्याकडे पैसे जास्त झाले.
पैसे माझ्याकडे जास्त झाले म्हणून, बरोबर एक्झॅक्टली.